या जागेनं सत्ता पाहिली, प्रेम पाहिलं आणि सर्वात भयंकर विश्वासघातही याच ठिकाणी पाहिला. सन सतराशे तीस मध्ये पुणे शहराच्या मध्यभागी शनिवार वाड्याची उभारणी सुरू झाली. नऊ मजली मनोरा इतका उंच होता की त्यावरून दूरवर पर्यंतचे प्रदेश दिसत. हा वाडा पेशवाईच्या वैभवाचं केंद्र बनला होता. शंभूपुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात बाळाजी विश्वनाथ भट यांचे चिरंजीव पराक्रमी बाजीराव पेशवे पहिले यांनी हा शनिवार वाडा बांधला होता. हा एक निवासस्थान म्हणून बांधण्यात आलेला वाडा आहे. कोण होता पहिला बाजीराव? हा पहिला बाजीराव पेशव्यांचा जन्म हा अठरा ऑगस्ट सतराशे मध्ये, तर त्यांचा मृत्यू हा अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस मध्ये. त्यांना अवघे चाळीस वर्ष आयुष्य मिळाले, पण या चाळीस वर्षात त्यांनी आपल्या कुशल नेतृत्वामध्ये मराठा साम्राज्याचा सीमा उत्तर भारतात विस्तारल्या होत्या. वेगवान हालचाल हा त्यांचा युद्ध कौशल्याचा महत्वाचा भाग होता. त्यांनी केलेल्या सर्वात मोठ्या लढाया त्यांनी जिंकल्या होत्या. आता शनिवार वाड्याकडे येऊया. शनिवार वाडा बांधकाम पूर्ण होण्यासाठी जवळपास दोन ते तीन वर्ष लागले होते. पुण्याच्या मध्यवर्ती भागात उभा असलेला शनिवार वाडा दगडांचं बांधकाम नाही. ही जागा म्हणजे मराठ्यांच्या वैभवाची, प्रेमाची, राजकारणाची आणि एका भयंकर शोकांतिकेची साक्षीदार भूमी आहे. कळसावर उभा असलेला कंदील जसा अंधारातही तेज देतो, तसा शनिवार वाडा आजही उभा आहे. विजय, वैभव आणि विश्वासघात यांच्या जखमासह कधी काळी या दरवाजातून शाहू महाराजांचे दूत, पेशव्यांचे सरदार आणि राज्याच्या चारही दिशातील मानकरी आज जाताना नगारे वाजायचे, तुताऱ्या वाजायच्या. वाड्यातील पायऱ्या तितक्याच गर्वाने आणि तितक्याच घाईघाईने ओलांडल्या जायच्या, कारण इथे निर्णय घेतले जात होते ते भवितव्य बदलण्यासाठी. सतराशे तीस ते अठराशे अठरा या जवळपास अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या कालावधी इथूनच सैनिकी मोहिमा आखल्या जायच्या. परदेशी दूतांशी बैठका होत, करार, करप्रणाली, व्यवसाय, न्यायव्यवस्था ठरवली जायची. मोठ्या दिवाणखान्यात दरबार भरत असत. पेशवे ज्या काळात पुण्यात राहत होते तेव्हा शनिवार वाड्याला नेहमी प्रचंड गजबज असे. शनिवार वाड्यांचा काळा अध्याय सुरू होतो तो सतराशे त्र्याहत्तर मध्ये.
शनिवार वाड्यावर पडलेली सर्वात दुःखद घटना म्हणजे नारायणराव पेशवेंची क्रूर हत्या. नारायणराव पेशवे फक्त सतरा वर्षांचे होते. त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई यांनी राजकारणात अडथळा येतो म्हणून त्यांना संपवण्याचं षडयंत्र रचल्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रात देखील आहे. सैनिकांनी वाड्यात घुसून त्यांची हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण शनिवार वाड्याचं भविष्य कायम बदलून टाकलं. गार हवा सुटलेली होती, आकाशात ढगांचा कडकडाट होता आणि वाड्यात एक विचित्र शांतता. नारायणरावने कधी स्वप्नात विचार केला नसेल की विश्वास ठेवलेल्या व्यक्तीच त्यांच्यावरती एवढं मोठं संकट आणेल. वाड्यामध्ये शांतता होती. शांततेत अचानक ओरड, धावपळ, शस्त्रांचा आवाज, घाबरलेली पावलं आणि मग तो एक हाडं गोठवणारा आक्रोश. नारायणराव धावत होते, त्यांच्या मागे हत्यारे होते आणि भोवती भोवती फक्त अंधार होता. दगडी भिंती होत्या, काळा अंधार होता. त्या दिवशी शनिवार वाड्याने रक्ताच्या थारोळ्यात कोसळणारा एक तरुण पेशवा पाहिला आणि त्यानंतर वाड्यात कायमची शापित शांतता पसरली. काका मला वाचवा हेच त्यांचे शेवटचे शब्द ठरले होते. त्यानंतर सन अठराशे अठरा मध्ये वाड्याला लागलेली आग. सात दिवस आग धगधगत राहिली होती. बहुतांश लाकडी कामकाज भस्मसात झाले होते. आतला राजवाडा पूर्णपणे नष्ट झाला होता. आगीनंतर ब्रिटिशांनी वाडा ताब्यात घेतला, पण ते त्याचा वापर फारसा करू शकले नाही. त्यानंतर हा वाडा हळूहळू सोडून ते गेले. आज दिसतो तो फक्त दगडी सांगडा, भिंती आणि अवशेष. लोक म्हणतात की शनिवार वाड्यात जेव्हा रात्र गडद होते, वारा थंड होतो, तेव्हा काही पाऊल वाटा अजूनही धडपडतात. बाहेरच्या दरवाजाजवळ उभं राहिलं तर कधी मधी एक आवाज कानावर येतो, काका मला वाचवा. हा तोच आवाज आहे जो नारायणराव पेशवेंनी घेतला होता, काका मला वाचवा. हा आवाज इतिहासाचा आहे की त्या रात्रीच्या ओरडण्याचा प्रतिध्वनी अजूनही हवेत तरंगतो. कळत नाही, पण एवढं मात्र खरं की शनिवार वाड्याचा इतिहास अजूनही मरण पावलेला नाहीये. आज वाडा अर्धवट आहे. काही भाग राख झाल्यावरही अनेक दगड तुम्हाला मराठ्यांच्या सामर्थ्याची, कर्तृत्वाची आणि एका कुटुंबाच्या अंतर्गत संघर्षाची कहाणी सांगतो. इथे प्रत्येक कोपरा सांगतो की जे गेले ते फक्त काळ नाही, तो एक साम्राज्याचा श्वास होता. अजूनही काही लोक म्हणतात की एखाद्या वाऱ्याच्या झोतासोबत एक लहानसा आवाज अजूनही येतो, पण कधी कधी इतिहास जिवंत राहतो आणि शनिवार वाड्यात तर तो रात्रीच्या अंधारात फिरत राहतो. या भिंतींनी वैभव पाहिलंय, विजय पाहिलाय, पण विश्वासाचा तुटलेला धागा कधीच विसरता येणारा नाहीये. आज लोक इथे इतिहास शिकायला येतात, पण शनिवार वाडा म्हणतो, प्रत्येक साम्राज्य अभिमानानं उभं राहतं, पण त्याचा अंत आतल्या फटाफुटीमुळे होतो. शनिवार वाडा फक्त इतिहास नाही, तो एक जखम आहे. ती जखम आजही रात्री झोपू देत नाही.